आणि मी त्यांना काही म्हणलोच नाही येऊ नका म्हणून. माझं कधी स्टेटमेंट आहे का? समजा त्यांना आदरानं दादा म्हणते सगळे, मी म्हणलो का दादानी मराठवाड्यात यायचं नाही? ते मला बघून घेणार म्हणजे ही कोणची धमकी आहे? मी म्हणलो का त्यांना तुम्ही मराठवाड्यात यायचं नाही, तुम्हाला बघून घेतो? तुम्ही काय बघणार आहेत मा? हे बघा, मी तुमचा आदर करतो प्रत्येक वेळेस, हे मीडियाच्या बांधवातून सांगितलेलं आहे मी, आणि मी पुन्हा आज पुन्हा एकदा सांगतो की मी म्हणलोच नाही की तुम्ही मराठवाड्यात या मग तुम्हाला दाखवतो. बस धमकी देऊ. मी जर म्हणलो ना मराठवाड्यात येऊ नका तर कोकणात सुद्धा येऊन द्यायचे नाही तुम्हाला, कोकणात. हा, मी म्हणतच नाही, मी तसले चाबरे धंदे करतच नाही. मी म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड्यात येऊ नका. आता बळच धमकी देता का मी मराठवाड्यात जातो आणि बघतो तेव्हा काय करतो ती. मी बघायला लागलो तर लय फजिती होईल सगळ्यांचीच, लय फजिती होईल. हो, कोकणात सुद्धा. पण मी तसलं असलं इतके छिचुरे चाळे करतच नाही, कारण आम्ही त्यांना मानतो, दादा म्हणतो मी त्यांना, कारण त्यांना मानतो, त्याच्या पाठीमाग काहीतरी असेल ना मानतो म्हणल्यानंतर. आणि मी वेळोवेळी सांगितलेले निलेश साहेबांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही.
आजही सांगतो पुन्हा की त्यांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर बोललेलो नाही, बोलत नाही. मग मी बोलायला लागलो तर मग मी आखाडणार नाही.
हा,
म्हणजे मी क्लिअर सांगतो, तसल्या फुकट धमक्या नाही द्यायच्या. हा, फुकट धमक्या, मला धमक्या नाही शिकायच्या अजिबात. मी कोणालाच भेट नसतो.